मी जेव्हा माझ्या सासरवाडीला जायचो तेव्हा माझ्या सासूबाई माझ्याकडे बघून हळूवार हसत होत्या, जसं की त्यांना माझ्यासोबत ते करायचे होते. असंच एका दिवशी मी काही कामासाठी माझ्या सासरवाडीला गेलो होतो आणि मला रात्री तिथेच राहावं लागणार होतं. तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाल्या, आज घरातील सर्वजण नातेवाईकाच्या लग्नाला जाणार आहेत, म्हणून आज मला बघायचे आहे की तुमची ताकद किती आहे. मी माझ्या सासूबाईला म्हणालो, तुम्ही माझ्यासोबत असे केले तर काही गडबड तर होणार नाही ना? तर ती म्हणाली की आपण काही चुकीचे काम थोडी करत आहोत, म्हणून तुम्ही खूप घाबरत आहात. तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीच चूक होणार नाही. मग काही वेळाने घरातले सर्वजण नातेवाईकाच्या लग्नाला निघून गेले. तेव्हा सासू माझ्याकडे आली आणि म्हणाली, चला जावे, आता आपण आपलं काम करू. त्यानंतर सासूने माझा हात धरला आणि मला त्याच्या खोलीत नेले. मला वाटलं की काय सासूबाई माझा आज ऐकणार नाही, आज ती माझ्यासोबतच. मग ती दाराची कडी लावू लागली होती. मग माझ्याजवळ आली आणि म्हणाली की चला आता उशीर करू नकोस, ते पाहण्यासाठी मी खूप उतावळी आहे. माझ्या सासूबाईचे हे रूप मी पहिल्यांदाच पाहत होतो. त्यानंतर सासूबाईने माझा, तर मित्रांनो गोष्ट पूर्ण ऐका म्हणजे तुम्हाला मजा येईल, कारण या कथेत मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या सासूला कसे स्वर्गातून फिरून आणले. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. माझे वडील दुकानदार आहेत, ते त्यांचे छोटंसं दुकान घरीच चालवतात. मी आता कॉलेजमध्ये जाऊ लागलो होतो, पण मला अभ्यासात अजिबात रस नव्हता. तरी वडिलांच्या बुद्धीमुळे मी अभ्यास करायचो आणि लहानपणापासूनच मला एक विचित्र सवय होती की माझ्या वयाच्या दुप्पट बायकाकडे मी मोठ्या प्रेमाने बघायचो. माझं त्यांच्यासोबत ते करायचं खूप मन व्हायचं. मी माझ्या शेजारच्या सर्व महिलांसोबत ही कल्पना करायचो. आता मी लग्नाच्या वयात आलो होतो. मी 21 वर्षाचा झाल्यावर माझ्या वडिलांनी माझे लग्न केले. माझ्या बायकोचे नाव कोमल. कोमलची आई म्हणजे माझी सासू. ती अजूनही एकदम तरुण दिसत होती, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिचा नवरा खूप म्हातारा दिसत होता. जेव्हा मी सासूबाईला माझ्या लग्नात पाहिलं तेव्हा मी फक्त त्यांच्याकडे बघतच राहिलो. ती मला माझ्या बायकोपेक्षा जास्त सुंदर वाटत होती. एक दिवस मी कोमलला विचारले, मी म्हणालो, कोमल, मला एक गोष्ट समजली नाही. मग कोमलने विचारले, कोणती गोष्ट? मी म्हणालो, तुझी आई अजून खूप तरुण दिसत आहे, पण तुझे वडील खूप म्हातारे आहेत, असं का? तेव्हा कोमल हसायला लागली आणि म्हणाली, खरं तर ती माझी खरी आई नसून माझी सावत्र आई आहे, पण आजपर्यंत तिने मला आईची उणीव जाणू दिली नाही. कोमल म्हणाली, माझ्या आईला 2 बहिणी होत्या, त्यामध्ये माझी आई सर्वात मोठी होती. माझ्या जन्माच्या काही तासानंतरच माझ्या आईला काय झाले ते कळलंच नाही आणि ती हे जग सोडून निघून गेली. त्यानंतर मावशीने माझी काळजी घेण्याची जबाबदारी घेतली. त्यानंतर माझे आजोबा आणि माझ्या आजीने मावशीचे माझ्या वडिलांशी लग्न लावून दिले. त्यावेळी माझी मावशी आईपेक्षा 9 वर्षांनी लहान होती. तेव्हा मी म्हणालो, या लग्नाला तुझ्या मावशीने विरोध नाही केला का? कोमल म्हणाली, नाही, मावशीला असे करून आपल्या बहिणीला आपल्यासोबत अनुभवायचे होते. आमच्या लग्नाला 2 महिने उलटले होते. मी कोमलसोबत माझ्या सासरी भेटायला गेलो होतो. मी तेथे पोहोचल्यावर बघितलं तेव्हा सासूबाईने गुलाबी रंगाची साडी नेसली होती. तो रंग सासूबाईला खूपच छान दिसत होता. ते एकदम सुंदर दिसत होत्या. आम्हाला पाहून माझ्या सासूबाईंना खूप आनंद झाला आणि त्या म्हणाल्या, या आज तुम्ही दोघे खूप योग्य वेळेवर आला आहात. तेव्हा कोमल म्हणाली, काय झालं मम्मी, आज आपल्या घरी काही कार्यक्रम आहे का? तर माझ्या सासू म्हणाल्या, नाही गं, तसं काही नाही, आज मी तुझ्या आवडता गाजरचा हलवा बनवला आहे. त्यानंतर कोमल किचनमध्ये गेली आणि माझ्या सासूबाई माझ्या शेजारी येऊन बसल्या. ती हळूच म्हणू लागली, जावई बरं चाललंय का? आता कोमलसोबत पहिल्यासारखं मजा येते की नाही? हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणालो, सासूबाई हे काय बोलताय तुम्ही? तर ती म्हणाली, यात मी तुम्हाला चुकीचं काय बोलले? जर कोमल ते नीट करत नसेल तर मला सांगा, मी करून देईन तुम्हाला ते. मग मी सासूबाई जवळून उठलो आणि तिच्या समोर येऊन बसलो. आता मला माझ्या सासूचे डोळे वर करून सुद्धा बघायला लाज वाटू लागली होती. तेवढ्यात कोमल आली. तिने वाटीमध्ये हलवा आणला आणि आम्ही सर्व मिळून हलवा खाऊ लागलो. त्यानंतर मी कोमलला म्हणालो, लवकरात लवकर सर्वांना भेटून घे, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. तेव्हा सासूबाई म्हणाली, अरे आत्ताच तर तुम्ही आलात आणि लगेच जायचं, येऊन एक घंटासुद्धा नाही झाला, तुम्ही जायची गोष्ट करत आहात. तेव्हा कोमल लाडात येऊन म्हणाली, अहो थांबूया ना आजच्या दिवस, आपण उद्या जाऊया ना आपण आपल्या घरी. मी म्हणालो, ठीक आहे, आपण फक्त एकच दिवस राहू. तेव्हा माझ्या सासू म्हणाल्या, एकतर तुम्ही लोक इतक्या दिवसांनी येत आहात, प्लीज किमान 2-4 दिवस तरी राहा. आज माझ्या सासूबाईंनी आमच्या आगमनाचा आनंद साजरा करण्यासाठी चिकन केले होते. मग आम्ही सर्वांनी जेवण केले. नंतर मी थोडा वेळ गच्चीवर फिरायला गेलो. मी पाहिले की सासूबाई तिथेच आल्या आणि म्हणाल्या, जावई तुम्हाला हवं तर आजची रात्र आपली अविस्मरणीय रात्र होऊ शकते. तेव्हा मी म्हणालो, सासूबाई हे तुम्ही काय बोलत आहात? सासू तर आईसारखी असते ना. सासूबाई म्हणाल्या, तुमची आई तर नाही ना मी, आणि तसंही मी आणखी जवान आहे, सुंदर आहे, आणखी तुम्हाला काय पाहिजे? तितक्यात कोमल तिथे आली. कोमल म्हणाली, सासू आणि जावयामध्ये काय गोष्टी चालल्यात? तेव्हा सासूबाई म्हणाली, काही नाही बेटा, मी जावे बापूंना सांगत होते, जीवनाचा जर आनंद घ्यायचा असेल तर मोठ्या लोकांसोबत काम केलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला चांगला एक्सपिरियन्स भेटतो. कोमल म्हणाली, हो आई, तू बरोबर बोलतेस. मग आम्ही काही वेळ टेरेसवर चकरा मारल्या आणि मग खाली आलो. तेव्हा सासूबाई म्हणाली, आपण सगळेजण हॉलमध्ये झोपू, कारण इथे कूलर चालू आहे, त्यामुळे आपल्याला गरमीसुद्धा होणार नाही. त्यानंतर सासूबाईने अंथरूण टाकून दिले. मग आम्ही सर्व लोक हॉलमध्ये झोपायला गेलो आणि माझ्या शेजारीच कोमल झोपली होती आणि सासूबाई दुसऱ्या बाजूने. त्यानंतर आम्हाला कधी झोप लागली काही कळलंच नाही. सकाळ झाली. मी जेव्हा सकाळी उठलो तर मी डोळे उघडताच बघितलं, सासूबाई माझ्याजवळच बसली होती. आम्ही दोघं हॉलमध्ये एकदम एकटेच होतो. कोमल कुठे दिसत नव्हती. मी विचारलं, कोमल कुठे गेली? सासूबाई म्हणाली, ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, थोड्याच वेळात ती परत येईल. आणि अचानक सासूने माझा हात धरला आणि म्हणाली, जावई तुम्ही माझं का ऐकत नाही, खूप मजा येईल हो. मी म्हणालो, हे सर्व जर कोमलला कळलं तर ती मला सोडणार नाही. सासू म्हणाली, म्हणूनच मी म्हणते की घरात अजून कोमल आलेली नाही आणि आपण दोघे घरात पूर्णपणे एकटा आहोत. तेव्हा मी अंथरुणातून उठून उभा राहिलो आणि सासूबाई दरवाजाची कडी लावायला गेली. त्यानंतर ती हळूच माझ्याजवळ येऊन बसली. मला वाटलं की आज सासूबाईला काय झालंय, माझ्या सासूबाई माझ्यासोबत हे सगळं करतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. मला पण भीती वाटत होती की जर कोमल यावेळी आली तर ती मला कधीच माफ करणार नाही. मग मी जेव्हा अचानक उठलो आणि दरवाजा उघडून बाहेर पळत सुटलो, मला कोमल बाहेर उभी दिसली.
आणि ती मला बघून हसायला लागली. मला काही समजतच नव्हते की हे माझ्यासोबत काय होत आहे. तेवढ्यात सासू पण खोलीतून हसत बाहेर आली. तेव्हा मी म्हणालो, हे सर्व काय होत आहे? कोमल म्हणू लागली, मी तुम्हाला समजावून सांगते. मग मी तुमची परीक्षा घेत होती, तुम्ही दुसऱ्या बाईसोबत कसे वागतात. तेव्हा सासू म्हणाली, जावी, प्रत्येक आईची इच्छा असते की तिच्या मुलाला एक चांगला नवरा मिळावा जो तिला जगातील सर्व सुख देऊ शकेल. आणि आज मला खात्री पटली की तुम्ही माझ्या मुलीसाठी सर्वोत्तम पती आहात. मी फक्त तुमची परीक्षा घेत होती, बाकी काही नाही. आणि तुम्ही परीक्षेमध्ये पास झाला. मित्रांनो, जर तुम्हाला कथा ही काल्पनिक कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.